चालू घरी आली की चालू काय तुमचं बाजार? जरा ऐकत नाही. तू आवाज बंद कर, तुलाही बोलतोस पुढे पुढे, समजलं? हा समजलं काय रे मिठू? आवाज बंद कर. चल मी जाते आता. स्वीटी चल जाऊया आपण, राहू दे याला, चल स्वीटी चल जाऊया आपण. चल या मिठू राहू दे, चल चला मम्मी जाते आता. स्वीटी आणि मिठू राहतो इकडे, मम्मी निघाली. चल मी जाते, चल जा. लय ओरडतोस ना मम्मी मम्मी, चल जा. किती वेळ ओरडायचं, किती बोलायचं, हा किती बोलायचं असतं ते? काय रे किती बोलतोस किती तू? तुझा जीव केवढा आणि तू बोलतोस केवढा? हा मम्मीला भूक लागली आहे. स्वीटी झोपली आहे. स्वीटी स्वीटी करू नको, स्वीटी स्वीटी करू नको, समजलं? तुला समजलं काय? तुला समजलं काय? तुला समजलं? जास्त बोलतो हा बिना कामाचा पोरगा. हा बघा माझा मिठू किती बोलतो. मम्मा काय करते? मम्मा काम करते. मम्मीनी बनवले मेथीचे पकोडे, मेथीचे भजी बनवले बघा गरमागरम मेथीचे भजी बनवले. तुला नाही देणार आहे, तुला नाही देणार आहे. ह्या मिठूला तर देणारच नाही मी, एक पण नाही देणार आहे, समजलं? चला आपण आता भजी खाऊया आणि चहा पिऊया. हे बघा तुला नाही देणार. आणि मिर स्वीटी झोपली आणि मिरची फ्राय बघा, स्वीटी झोपली. मम्मी झोपली, स्वीटी पण झोपली, मम्मी पण झोपली.
पकपक नुसती चालू, त्याची पकपक चालू असते. कसं राहतोस दिवसभर? राहतोस कसा घरी रे तू? हा, दिवसभर कसा राहतोस घरी तू? बोल. हा, संध्याकाळ झाली, कामावरून घरी आली की ह्याचं चालू होतं. एकटा कसा गपचूप राहतो तो? तू एकटा राह, तू खोटं बोलतोस हा, मला नको बोलूस तू. तू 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 खोटं बोलतोस, तू खोटं बोलतोस. हा गुंजा माझ्या मम्मी मम्मीवाला. अगं माझी बाळ ती. हा मम्मा मम्मा माझं बाळ ते कसे शोधणे शोधण्यासारखं बाळ आहे माझ्या. हा हो म्याव म्याव म्याव. पपी दे, पपी दे. ऐ गो, एवढी गोगो पपी, गोगो पपी दिली माझी माझे माझ्या बाबू शाना. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला मिठू? मम्माचा आहे ना तू बाबू? मम्माचा मिठू, मम्माचा. हा मिठू, हा म्याव म्याव म्याव. हे बघ भजी करपली आपली बाई, भजी करपली बाबू. अरे देव बाप्पा, अरे देव बाप्पा, आता काय करायचं? आमची भजी करपली. मिठू मिरची खातो तू? हा मिरची खातो तू? पाहिजे टाकून देतात काय खाली? हा टाकतात खाली. हं? घे, गरम आहे, घे. हं, घे. नाही गरम, घे. पाडलीस. चला आता आपण भजी खाऊया. आणि आता आम्ही भजी खाणार आहे, कारण मी कसली भजी बनवली, मेथीची भजी बनवली आम्ही. मस्त लागते, गोगो लागते. हम्म, हम्म, हम्म. घे, पाहिजे घे. संपली. गरमागरम मेथीचे पकोडे मम्माने बनवले. बोल, गरमागरम मेथीचे पकोडे मम्माने बनवले. पाहिजे? खा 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 खा. मिरची घे. चला बाय बाय, शुभ संध्याकाळ to family. Bye bye, tata.